नमस्कार, सर्वप्रथम मी तेजस्वी chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी कुरकुरीत डोसा बनवला आहे, पण हा डोसा बनवण्यासाठी मी काय असं रात्रभर पीठ भिजत ठेवलं नव्हतं. लगेच पटकन एका तासाच्या आत हा असा कुरकुरीत आणि क्रिस्पी मी डोसा घरच्या घरी बनवलेला आहे आणि त्यासाठी काही टिप्स मी सांगणार आहे. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा. मी काय काय घेतलेलं आहे, तांदूळ, रेशनचा तांदूळ आहे हा, आणि त्याच्यामध्ये उडीद डाळ घेतलेली आहे आणि ती आता मी ही भिजत ठेवणार आहे. एक छोटी वाटी मी उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्याच्या तिप्पट असा मी रेशनचा तांदूळ इथं वापरलेला आहे. सुरुवातीला 2 मिनिटं मी असंच ठेवणार आहे आणि नंतर एकदा स्वच्छ धुवून आपल्याला नंतर ते पाऊण तासासाठी, पाऊण ते 1 तासासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. पण इथे मी कोमट पाणी वापरलेलं आहे. कोमट पाण्यामुळे काय होतं तर तांदूळ सॉफ्ट होतो. आता आपल्याला मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये दही 2 चमचे टाकणार आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवायचं आहे. बारीक नाही झालं तर आपल्याला पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे आणि पुन्हा एकदा हे बारीक करायचं आहे. तुम्ही बघू शकता की खूप बारीक आणि एकदम स्मूथ असं हे बॅटर आपलं झालेलं आहे, ज्याच्यामध्ये मी तांदूळ आणि उडीद डाळ वापरली होती. त्यानंतर आपल्याला इथे खायचा सोडा, मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एकदम फास्ट असं एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे फिरवत राहायचं आहे, जेणेकरून सोडा व्यवस्थित असा ह्या बॅटरमध्ये पसरला जाईल. त्यानंतर तुम्हाला तव्यामध्ये दाखवते की किती छान असा डोसा आपला बनतोय. चला तर आता मी सुरुवातीपासून आता मी तुम्हाला दाखवते की कसा हा तव्यावर आपण टाकलेला आहे. आता तवा गरम झालेला आहे. आता मी डोशाचं बॅटर तव्यावर ते पसरवलेलं आहे. आता आपल्याला हे गॅस सुरुवातीला कमी होता, तवा तापला होता, नंतर मी कमी केलता. ज्यावेळेस आपण डोसा तव्यामध्ये टाकतो त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे आणि नंतर ज्यावेळेस डोसा भाजायला लागतो त्यावेळेस आपल्याला हे स्पीड वाढायचं आहे आणि ज्यावेळेस हा पूर्ण कोरडा होतो आणि त्यात तो पूर्ण सुकला जातो त्यावेळेसच आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. अगोदर जर तेलाचा वापर केला तर काय होतं तर डोसा हा तव्याला चिकटतो. तसेच तुम्हाला ह्याचा जर जास्त गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा असेल तर तुम्ही ह्याच्यावर चिमूटभर साखर टाकू शकता, त्याच्यामुळे कलर खूप छान येतो. काही जणांचा डोसा पांढरा पण होतो. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. तसेच आता मी ह्याला तेल टाकलेलं आहे.
आता हा आपल्याला खमंग असा खरपूस भाजू द्यायचा आहे. तुम्हाला हाच डोसा पण स्मूथ आणि एकदम मऊसूत पण करता येतो. तो कसा काय, तर त्याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. तर काय करायचं आहे, आपण तव्यामध्ये डोसा टाकला का नाही की त्याच्यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की वाफ आतमध्ये दबली गेल्यामुळे हा डोसा कुरकुरीत होत नाही. त्याच्यामुळे स्मूथ पण तुम्ही डोसा बनवू शकता. पण मला क्रिस्पी डोसा करायचा आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यावर झाकण ठेवणार नाही. आणि ज्यावेळेस डोश्यातलं पाणी पूर्ण म्हणजे तो खूप ड्राय होतो ना तव्यावर, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की गॅस कमी करायचा आहे आणि खरपूस रंग येईपर्यंत तसाच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छानदार अशी जाळी पडली आहे. पण एक सुरुवातीला काय होतं, पहिल्यांदा तवा पचलेला नसतो ना, त्यामुळे सुरुवातीचा डोसा हा तव्याला थोडा चिकटतो. कारण कसं होतं, तवा व्यवस्थित एका साईडला वगैरे गेला, व्यवस्थित एका ठिकाणी बसला नाही तर डोसा चिकटतो. तुम्ही बघू शकता खूप क्रिस्पी, क्रंची आणि जाळीदार असा डोसा मी 1 तासाच्या आत बनवलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरच्या घरी बनवू शकता. आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे ज्यावेळेस दही बॅटलमध्ये टाकलं जातं ना, त्यावेळेस त्याच्यामध्ये स्मूथपणा येतो आणि थोडासा आंबूसपणा पण येतो. आपण जर दह्याचा वापर केला नाही तर काय होतं, तर डोश्याची टेस्टही छान येत नाही. आणि जसं आंबवलेला डोसा असतो तशी सेम टेस्ट आपण जर डोशामध्ये दही टाकलं तर येतं. त्याच्यामुळे तुम्हाला पण झटपट अगदी कमी वेळात जर तुम्हाला डोसा बनवायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दही ॲड करा आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला खूप फेटायचं आहे. आणि फेटल्यामुळे काय होतं तर थोडंसं फर्मेंटेशन व्हायला मदत होते. म्हणजे की दही पण आंबट असते आणि सोडा टाकलेला असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित अशी जाळी डोशाला येते. तुम्ही पण या पद्धतीने डोसा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.